नमस्कार.
नमस्कार तुम्हाला पण.
हां, कुठून बोलताय?
कल्याणवरून.
कल्याणवरून बोलताय. आणि लग्नाचं कोण आहे?
हो, मुलगा आहे माझा.
मुलगा आहे. बरं.
हां,
आणि कुठल्या जातीमध्ये?
हिंदू मराठा 96 कोळी.
96 कोळीमध्ये. ओके. आणि हे 1900 कितीमधला आहे तो?
1987 मधला, 11 मे 87.
किती? 87मधला आहे. हां, 11 मे 87मधला आहे. बरं. आणि शिक्षण काय आहे त्याचं?
हां, BCom आहे.
BCom.
आणि हां, ह्याच्या प्रायव्हेट कंपनीमध्येच आहे, फार्मास्युटिकल सेल मार्केटिंगमध्ये.
हां, शेअर मार्केटिंगमध्ये आहे.
हां, तिथं
आणि आणि पगार किती आहे?
30,000 आहे.
30,000. बरं. आणि त्या घरात कोण कोण असता तुम्ही?
हां, आई वडील आणि तो मुलगा.
आई वडील आणि तो मुलगा.
हां, आणि दुसरा माझा मोठा मुलगा तो दुसरीकडे राहतो, लग्न झालेलं आहे.
दुसरीकडे राहतो. बरं.
हां, ती दोघं पण काम नाही नाही, दोघे मुलगे.
हां, बहीण नाही मुलाला? नाही, बहीण नाही. म्हणजे दोन दोन मुलगी आहे. ओके तुम्हाला.
हां,
बरोबर. वडील काय करायचे?
वडील पण प्रायव्हेट कंपनीमध्येच होते, आता रिटायर झाले.
हां, कल्याणमध्येच. ओके.
हो हो.
बरं बरं. आणि ठीक आहे. या मुलाचं लग्न झालं होतं का पहिलं?
नाही नाही, कोणी जमलंच नाही अजून.
नाही ना? ओके, ठीक. हां हां, नाही आता जमेल, काय टेन्शन घेऊ नका. इथे इथे तुम्हाला भरभरून कॉल येतील, कारण कसं तुम्ही भरपूर लोकांपर्यंत पोहोचवणार तुम्हाला.
हां
हां हां.
हां हां, ते आता बघू, तेच मला म्हणायचं, तुमच्या हाताला यश येऊ दे.
आणि आणि हो हो हो. तुम्हाला तुमचं नाव आणि फोटो नाही द्यायचा आहे. बाकी ती माहिती तुम्ही पर्सनल शेअर करू शकता एकमेकांना.
हां
हं?
हां हां,
हां, कारण आम्ही प्रायव्हसी राखतो, कारण कुठे कोणाचं हां आक्षेप येऊ नये याचा विचार आम्ही करतो. हं?
हां, मग तुम्ही स्वतः, मी काय म्हणते, तुम्ही स्वतःच जमवता ना पण?
बरं. आणि मी जमवत नाही ताई. तुम्हाला कॉल भरपूर येणार, खूप येणार कॉल तुम्हाला.
हां हां, चालेल, ठीक आहे.
हां, कितीतरी मुली लग्नाच्या असतात.
हां, हो,
फक्त काय होतं, त्या मुलींना येत नाहीत मॅट्रोमनीमध्ये. मी आता पण लग्न जमवत होतो, पण ते कसं त्याच्यामध्ये अपयश येतं ना, मग मुली येत नाही, मग काय करणार आपण?
हां, बरोबर.
खूप वेळ वाया जातो त्याच्यामध्ये. आणि मग आणि फी पण जास्त पडते ना, फी जास्त द्यावी लागते लग्न जुळवायला.
हां हां,
आणि मग ते लोक पण समोरून बोलणार मग मग
हो, नाही नाही, तुम्ही जर जमवत असाल, जमवलात ना, मी तुम्हाला देईन फी, असं म्हणते.
नाही, पण तेवढा वेळ नाही ताई मला. ऑलरेडी महाराष्ट्र माझ्यावर प्रेम करतं आहे.
हो हो, बरोबर.
कितीतरी कॉल येतात, मिस कॉल 50 मिस कॉल पडतात, खोटं सांगत नाही आहे मी.
नाही नाही, खरं आहे ते.
हां, 50 किंवा 50पेक्षा जास्त मिस कॉल पडतात, पण कमी पडणार नाही एवढं एवढं सांगतो मी.
हां,
रोजच्या रोज कॉल असतात. हे बघा, आता पण कॉल वेटिंगवरती आहेत, कंटिन्यू कंटिन्यू वेटिंगवरती असतात फोन.
हो ना.
बरं, मला जर कोणाला फोन करायचा असेल तर फोन करू नका, मेसेज पाठवू शकता व्हॉट्सअपला, जेणेकरून तुम्हाला मी नंतर हे करू शकतो.
हां हां
असं तुमचा जरा संपर्क सांगा,
हां
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हां, सांगते, माझा देते तुम्हाला 9833
9833
546
546
992.
992.
हां.
बरं, हे बघा, कॉल कंटिन्यू वेटिंगवर असतात. बरं, ठीक आहे.
मी काय म्हणते, आम्हाला 10वी 12वी असेल ना तरी चालेल, छोटी मोठी नोकरी करणारी असेल तर ठीकच आहे, चांगलं आहे ना आताच्या काळामध्ये.
बोला बोला. हं. नाही, घरात बसून ठेवायचं नाही, कारण कसं शक्यतो नोकरी करणारीच बघायची, कारण बसून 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 नको ते धंदे सुचतात आणि मग ते खूप चुकीचं होतं.
हां, तेच ना बघायचं. हो, तेच तर आहे ना, आपल्याकडे काय माहिती आहे ना तुम्हाला सगळं.
हं. हो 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 हो. घरात कसं मुलगी कंटाळते आणि मग ते मग चुकीचे हे होतात असं.
म्हणूनच. हो ना, त्याच्यापेक्षा ते हा
ते ते घरात जरी तिने काम केलं, एखादं तिला घरगुती काम जरी मिळालं तरी चालेल, पण विषय कसं बिझी राहायचं माणसाने, मग ते डोक्यात विचार वेगळे येतात असं.
तरी चालेल. हो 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 ना.
हं?
नाही ना, बरोबर आहे. आता ही मोठी पण मग काम करते, दोघं पण करतात.
हो, ते होय ना. हां हां. कष्ट आणि कष्ट केले ते आपल्यासाठीच असतात ना.
हा हा, त्यांचाच फायदा आहे ना हो, त्यांचाच फायदा आहे.
हां. फक्त आता हां, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला खूप मुलींचे कॉल येतील, येतच राहणार.
हा
सुरुवातीला जरा कमी येतात, पण हळूहळू हळूहळू भरपूर येतील.
हा हा
पूर्ण महाराष्ट्र जेव्हा म्हणजे बघेल ना तुम्हाला, भरपूर येतील. तो पण काय लग्न पण जुळणार तुमचं मुलाचं.
हा हा.
बरं, आता हां, एक गोष्ट लक्षात ठेवा, लग्नाला खर्च झाला तरी कमी करा, पण पण मुलीची चौकशी करायला खर्च करा.
हो हो, ठीक आहे, ठीक. हा.
हं?
हो हो, बरोबर आहे.
हां, म्हणजे स्वतः कंटाळू नका, तिथपर्यंत जायचं, त्यांचा ॲड्रेस खरा आहे की खोटा आहे हे बघायचं, कळलं ना?
हा हा, बरोबर.
हां, नाही तर वायप भोंदू बाबा पण असतात, ते काय करतात, सुंदर सुंदर मुलींचे फोटो पाठवणार, कळलं ना?
हो ना. हम्म.
हां, तर आणि ते मग खरे नसतात मुली, ते मग ते थोडे दिवस राहतात आणि पळून जातात, मग तसले प्रकार होता का नाही?
हो ना.
हां, मग त्याच्यामुळे कसं जे काय आहे ते आपण शहानिशा करायची, तिथे जायचं आपण, त्यांना भेटायचं, त्यांच्याशी बोलताना आपल्या लक्षात येतं.
हो
दुसरी गोष्ट, नंतर चौकशी पण केली पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला म्हणजे सगळ्यांना मी उद्देशून सांगतो, चौकशी करणं कुठला गुन्हा नाही आहे. प्रत्येकाने एकमेकांची चौकशी केलीच पाहिजे. का? कारण भविष्य खूप खराब होणार नाही तर प्रचंड खूप नुकसान आहे.
हो हो, खरं आहे ते.
बऱ्याच ठिकाणी मी अनुभव घेतोय आता, खूप लोकांचे कॉल.
नाही, चाललंच आहे हो, हल्ली खूपच चाललंय हे असं.
हां हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, आता हे लव्ह मॅटर प्रत्येकाचा असतो. हं? तर त्याच्यामध्ये कसं, त्याच्यामध्ये एकमेकांशी चर्चा करायची.
हो
जर काय असेल, टेन्शन घेऊ नका, जर काय असेल तर ते इथेच सोडायचं. हां, आणि त्याच्यानंतर पुढचा संसार सुखाचा झाला पाहिजे, नाही तर मग मागे वळून बघायचं नाही.
हो ना.
मागे वळून बघितलं तर मग संसाराची बरबादीच आहे ना.
नाही, हो, बरोबर आहे.
मग ते आधी तुम्ही जेव्हा जाणार कुठे, त्यावेळी आधी विचार करायचं की ती काय मुलगी शिकली आहे, म्हणजे कसं काही अर्धवट डोक्याचे असतात, समजलं ना?
हो ना, मग.
हां, मग त्याच्यामुळे ते बघायचं.
हा.
म्हणजे जर सुशिक्षित असेल तर तिला कळतं की बाबा आपला संसार घडवला पाहिजे, मागचं सोडून देऊया आपण, हे कळतं तिला. आणि बाकीचे असे काही पराक्रमी मुली असतात, दुसऱ्या आपण स्वतः फसलेले असणार, दुसऱ्यालाही खड्ड्यात घालणार, तर त्याच्यामुळे ते हां ते विचार आपण लक्षात घ्यायचे.
हो ना. घालणार. हम्म.
हं?
हो हो बरोबर.
हा संदेश मित्रांनो जास्तीत जास्त पोचवा, कारण मी हे बघा प्रत्येक व्हिडिओतून मी बोध देत असतो. माझे जे अनुभव आहेत, मला भरपूर अनुभव येतात, तर त्याच्यातून मी बोध देत असतो.
हो ना. हा.
तर त्याच्यामुळे जे व्हिडिओ बघता हे वायफळ म्हणून नाही आहेत, हे व्हिडिओ मी प्रत्येकामधून खूप काही तुम्हाला देत असतो.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ बघा माझे आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जनजागृती झाली पाहिजे, इतर लोकांना मेसेज माझा गेला पाहिजे. हां, आणि माझा मेसेज नाही, तो तुमचा पण मेसेज आहे.
गेला पाहिजे, त्यांना पण फायदा होईल ते पण आहे.
हो बरं, संपर्क सांगितला आहे का तुम्ही?
हो सांगितलं, आता नंबर दिला बघा 9833.
आता हां बोललात ना, हां बरं ठीक आहे.
हां
मित्रांनो हे बघा, जास्तीत जास्त शेअर करा. या मुलाचं लग्न लवकरात लवकर आपल्याला जुळवायचं आहे आणि हे आता आपल्याला सहज सोपं झालं आहे. कारण काय, कारण आपण हे व्हिडिओ आपण शेअर केल्यामुळे खूप लोकं बघतायत आणि खूप लोकं बघल्यामुळे समोरून मुलींचे.
हां.